बंजारा नावाच्या मराठी मूवीचा टीजर जे आहे ते रिलीज झालेला आहे आणि कसा आहे या मूवीचा टीजर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तीन मित्रांची गोष्ट जी आहे ते दिसत आहे बघा. अगोदर तीन वेगवेगळे ॲक्टर्स आहेत, त्यांचे लहानपण देखील दाखवलेलं आहे. लहानपण म्हणण्याऐवजी की तारुण्य देखील दाखवलेलं आहे, ज्यामध्ये तिघं जे आहेत बंजारासारखं आपल्याला या ठिकाणाहून त्या ठिकाणी पहाडांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे आहेत गाडीवरती फिरताना दिसत आहेत. आणि तीच तिघांची जोडी म्हातारपणी देखील वयोवृद्ध झाल्यानंतर देखील परत फिरताना दिसत आहे आणि एकमेकाला ते बंजारासारखं फिरत आहेत असं देखील म्हणत आहेत. म्हणजे ओव्हरऑल एक भटकंती करणारा, एक जीवनात काहीतरी एक शिकवणारा चित्रपट जे आहे परत एक नवीन कंटेंट आपल्या भेटीस येत आहे. परंतु काही जशा कमेंट्स मी तुम्हाला थंबनेलवरती दाखवलेल्या आहेत तशा प्रकारच्या वाईट कमेंट्स मराठीच ऑडियन्स जे आहे ते करत आहे की एक परत आणखी एक नवीन चित्रपट येत आहे जो की फ्लॉप ठरणार आहे, ज्याच्यात की काहीच नाही. तर मग आपण जर स्वतःच अशा चित्रपटांना सपोर्ट केला नाही तर नक्कीच चांगले कंटेंट देखील कशा प्रकारे येणार, कारण की असे चित्रपट मराठीमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये देखील कमी येतात बघा. हिंदीमध्ये देखील उंचाई नावाचा चित्रपट येऊन गेला होता, ओले आले देखील हा मूवी देखील चांगला होता जो की याच टॉपिकवरती होता. कंटेंट भले त्याचा वेगळा असला परंतु तोही मूवी कंटेंट वाईज खूप भारी होता. तुमचं मत आहे याबद्दल नक्की सांगा. Thank you.